नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांचे न्यायालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनाप्रसंगी प्रतिपादन. जिल्हाधिकाऱ्यांनी हाती झाडू घेऊन केली बोरामणी मतदान केंद्रावर स्वच्छता. मतदान जागृतीसह केंद्र परिसरात स्वच्छता मोहिमेचा केला शुभारंभ. काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात केला संविधानात बदल. काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास, अमर साबळेंचा गंभीर आरोप. आणि पूर्व वैमनस्यातून तिघांनी मिळून एकास केली बेदम मारहाण. बेडरपूल इथे रात्रीच्या सुमारास घडली घटना. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालय इमारतीचा भूमिपूजन कोनशिला समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण आहे असे प्रतिपादन मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी केले.
लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये न्याय व्यवस्थेचे महत्त्व व विश्वासार्हता टिकवून राहण्यासाठी सर्व न्यायाधीशांनी प्रयत्न करावेत. यासाठी न्यायालयांना बार काउन्सिल असोसिएशनच्या सदस्यांनीही सहकार्य करावे, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी केले. येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात शासनाच्या विधी व न्याय विभागाने अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंजूर केले असून या इमारतीचा भूमिपूजन व कोनशिला समारंभ मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सर्वश्री नितीन जामदार, पृथ्वीराज चव्हाण, निजामुद्दीन जमादार, विनय जोशी, फिरदोस पुनीवाला तसेच प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी, उच्च न्यायालयाचे महाप्रबंधक आर एन जोशी, जिल्हा न्यायाधीश रेखा पांढरे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य मिलिंद थोबडे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड आदींसह सर्व जिल्हा व तालुका न्यायाधीश तसेच जिल्ह्यातील विधिज्ञ होते. न्यायमूर्ती उपाध्याय पुढे म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांचा आजही न्यायसंस्थेवर विश्वास आहे. हा विश्वास टिकून राहण्यासाठी न्यायाधीशांनी न्यायदानाचे काम अत्यंत अचूकपणे व वेळेत करावे.
यासाठी सर्व वकिलांचे सहकार्य महत्त्वाचे आहे. सोलापूर शहराला एक ऐतिहासिक परंपरा असून स्वातंत्र्य लढ्यातील सोलापूरची भूमिका महत्त्वाची होती. त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेमध्येही सोलापूरकर महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. पुढील काळात सोलापूरच्या मुलींचाही न्यायव्यवस्थेत मोठा सहभाग राहील, यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी केले. सोलापूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाच्या पूर्वीच्या इमारतीमध्ये विविध न्यायालयीन कामकाज व कोर्ट चालवणे यावर मर्यादा येत होती. त्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीची आवश्यकता जाणवत होती. राज्याच्या विधी व न्याय विभागाने यासाठी निधी मंजूर करून या इमारतीचे विविध सोयी सुविधा उपलब्ध करून न्यायालयीन कामकाज गतिमान करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या इमारतीचे काम विहित कालावधीच्या आत पूर्ण करावे अशी सूचना न्यायमूर्ती उपाध्याय यांनी केली. यावेळी न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण, बार असोसिएशनचे सदस्य मिलिंद थोबडे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीचे भूमिपूजन व कोनशिला समारंभ संपन्न झाला. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्व न्यायमूर्तींचा यथोचित सन्मान करण्यात आला. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान यांनी प्रास्ताविक केले, तर जिल्हा न्यायाधीश रेखा पांढरे यांनी आभार मानले. दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हा न्यायालयाची इमारत बांधण्याचा प्रस्ताव उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून विधी व न्याय विभागास पाठवण्यात आला होता. या प्रस्तावास विधी व न्याय विभागाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारामध्ये असलेले जिल्हा व सत्र न्यायालय, दिवाणी व फौजदारी न्यायालय इमारत तसेच तदर्थ जिल्हा व सत्र न्यायालय इमारती या दिवसेंदिवस न्यायालयीन तसेच कार्यालयीन कामकाजाकरता अपुऱ्या पडत आहेत. त्यासाठी या अतिरिक्त जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीची आवश्यकता होती. या नवीन आठ मजली इमारतीमध्ये न्यायालयीन आवारातील जिल्हा व सत्र न्यायालयाची इमारत, बार असोसिएशन, दिवाणी फौजदारी इमारत यांना जोडणारा स्काय वॉक तसेच बेसमेंट वाहनतळ, सुसज्ज वाहनतळ यामध्ये अंतर्भूत असणार आहे. या इमारतीचे बांधकाम दोन वर्षात पूर्ण होणार आहे. या इमारतीच्या बांधकामासाठी विधी व न्याय विभागाकडून एकशे सात कोटी पंच्याण्णव लाखांच्या निधीस प्रशासकीय मान्यता मिळाली आहे.
ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे एकसष्ट मतदान केंद्रांपैकी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदान केंद्राच्या परिसरात स्वतः हाती झाडू घेऊन केंद्र परिसरात स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत मतदान होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील तीन हजार सहाशे सतरा मतदान केंद्रांवर स्वच्छता मोहीम राबवून त्या ठिकाणी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ग्रामीण भागातील दोन हजार तीनशे एकसष्ट मतदान केंद्रांपैकी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील मतदान केंद्रावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मतदान केंद्राच्या परिसरात स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ केला. नगरपालिका स्तरावरील चारशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्रांवर आजपासून स्वच्छता मोहीम सुरू झाली असून महापालिका स्तरावरील सातशे बहात्तर केंद्रांवर स्वच्छता मोहीम लवकरच सुरू होत आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, दक्षिण सोलापूर तालुक्याचे गटविकास अधिकारी वाघ यांच्यासह बोरामणी येथील ग्रामस्तरीय कर्मचारी उपस्थित होते. मागील लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात सरासरी मतदान जवळपास एकसष्ट टक्के झाले होते. यावर्षी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये किमान सत्तर टक्केपेक्षा अधिक मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदारांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगून जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारांनी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपले नाव असलेल्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीत सशक्त लोकशाहीसाठी आपला मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले.
काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात संविधानात बदल केल्याने त्याच काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास असल्याचा आरोप अमर साबळे यांनी पत्रकार परिषदेत केला.
माजी खासदार अमर साबळे पत्रकार परिषदेत काँग्रेसवर आरोप करत काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात संविधानात बदल करत धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद शब्द जुळवून घेतले. काँग्रेसने संविधानात बदल केला, त्याच काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास असल्याचा आरोप करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून मोदी हे पंतप्रधान झाले. सरकारचा कारभार मनुस्मृतीवर नाही तर भीमस्मृतीवर आहे असा विश्वास देखील अमर साबळे यांनी व्यक्त केला. दरम्यान लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे कोणतेही मुद्दे नसल्याने केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार असल्याचा कांगावा काँग्रेस करत नाही. मात्र इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या सरकारकडून चाळीस वर्षात अनेक घटना दुरुस्त्या करून मिनी संविधान करण्याचा प्रयत्न झाला होता असा आरोप राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी केला आहे.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. एक तातडीच्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याशी बोलावं यासाठी आपल्याला निमंत्रित केलं. आपण सर्वजण आपल्या व्यस्त वेळेतील वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. आजच्या या पत्रकार परिषदेचा विषय आहे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अठरा महिने आणि अकरा दिवस या कालखंडामध्ये
आवाज आला
जे संविधान निर्माण केलं ते संविधान आम्ही भारताचे लोक आणि हे आम्ही स्वतःला समर्पित करत आहोत. याचा अर्थ असा की या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्यघटनेचा केंद्रबिंदू आहे आणि ह्या लोकांसाठी हे समर्पित केलेलं संविधान आहे. हे संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काही अर्थ नाही. सर्वोत्कृष्ट आहे असं संविधान बदललं जाणार आहे हा भ्रम निर्माण होणं, लोकांच्या मनामध्ये चुकून गैरसमज निर्माण होऊ नये याच्यासाठीचा हा खुलासा करणं गरजेचं आहे.
साहेब साहेब याच्यामध्ये जर का तुम्ही असं म्हणत असाल.
हा भ्रम निर्माण करण्याचा.
सोलापूर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त मनपा अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता काउन्सिल हॉल येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
महाराष्ट्र स्थापना दिन तसेच कामगार दिन आणि सोलापूर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त मनपा अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरता काउन्सिल हॉल येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त पंडित, मुख्य लेखा परीक्षक सारिका कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. सदर शिबिरात कान, नाक, घसा तपासणी, नेत्र तपासणी, जनरल तपासणी तसेच आवश्यक त्या रक्त तपासण्या करण्यात आल्या. सदर शिबिराचा मनपाच्या साडेतीनशे कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला.
लग्नाचे वऱ्हाड पाहणे एकाला महागात पडले असून पूर्व वैमनस्यातून तिघांनी मिळून एकास मारहाण केल्याची घटना बेडरपूल या ठिकाणी घडली आहे.
लग्नाचे वऱ्हाड पाहणे एकाला महागात पडले आहे. दरम्यान याबाबत मिळालेली माहिती अशी, सुरेश कयावाले वय एकोणतीस, राहणार बापूजीनगर, काळभैरव मठाजवळ, सोलापूर. एक मार्च रोजी रात्री नऊच्या सुमारास बेडरपूल येथे रोडवर लग्नाचे वऱ्हाड पाहत थांबले असता पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून यातील आरोपी विनोद बाबावाले, दत्ता बोकेवाले, करण बोकेवाले सर्व राहणार बापूजीनगर, सोलापूर या तिघांनी मिळून यातील जखमी सुरेश कय्यावाले यास हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच विनोद बाबावाले यांनी यातील जखमी सुरेश याच्या डाव्या डोळ्याच्या भुईवर फायटरने मारून जखमी केले. म्हणून सुरेश कय्यावाले यास उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात अधिक माहिती सुरेश कय्यावाले यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.
मी पूजा त्यागी कय्यावाले, ते आतले माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी बेडरपूलमध्ये उभारले होते.
हम्म.
था- था- उभारले उभारले असताना ते गाडीवर होते, पण त्यांनी पुढं पुढं आले, त्यांच्या पायावर गाडी गेली, त्यांनी बघितले नाही बघितले नाही तर असं काय केल्यानंतर त्या दोघांमध्ये शिवाघाट झाली.
हम्म. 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 हम्म.
झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारहाण सुरू केली. असं मारलं की त्यांच्या डोकं डोकं फुटलं आणि पायाला मार हाताला पायाला मार मार लागला, डोळं बी फुटलं.
डोळ्याला
किती जण होते त्यांच्यासोबत मारहाणीत?
तीन जण होते.
नऊ
आठ वाजता झालं, आठ आठच्या नऊच्या सुमारास झालं ह्या भांडण.
आठ नऊ साले. कुठं कुठं मार मार लागले त्यांना?
डोक्याला, पायाला, डोळ्याला, छातीला.
डोळ्याला लागलं, मुक्का मार मार.
मग तुमची मागणी काय आता?
कारवाई व्हायला पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आहे.
ते नाव सांग. दत्ता बुकेवाले,
मी नाव सांगते, दत्ता बोकेवाले, विनोद
हम्म.
विनोद बजरंग बाबा, करण.
बजरंग बाबावाले आणि करण बोकेवाले.
भांडण हरताना सगळे लोक होते का तुमच्या घरचे बरोबर होते का?
नाही, कोण बी नव्हते, त्यांनी एकटाच
कोणी नव्हते, त्यांनी एकटाच
हां,
होता.
बेडर पुलावर झालं.
बेडरफुलवर एकटा वरात चालली होती, वरात बघत थांबले होते ते.
गर्दी भरपूर होती.
ठीक आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंद्रुप पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंद्रुप गावातून पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. सोलापूर लोकसभेसाठी सात मे रोजी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च काढण्यात आला. दरम्यान गावातील विविध ठिकाणी रूट मार्च काढून शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन केले.
परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री काळभैरवनाथाचा विवाह सोहळा उत्साही आनंदी वातावरणात संपन्न झाला.
परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री काळभैरवनाथाचा विवाह सोहळा उत्साही आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी मंदिराचे मानाचे उपाध्ये विवेक काळे, मानकरी विक्रम पाटील, पिंटू देशमुख, निलेश देशमुख, बापू पाटील, सरपंच दीपक दुबळे, उपसरपंच परमेश्वर मांडवे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देवस्थानचे विश्वस्त मयूर पुजारी यांनी मंगलाष्टका म्हणून श्रींचा विवाह सोहळा संपन्न झाला. या यात्रेची सांगता सहा मे रोजी रथोत्सवाने होते. यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. श्रींचा रथोत्सव दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रथोत्सवाची शोभा वाढवावी आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन संजय महाराज पुजारी यांनी केले. काल दैनिक तरुण भारतचे मराठवाडा आवृत्ती प्रमुख राजाराम मस्के यांचा मंदिर समिती प्रमुख संजय महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका प्रतिनिधी श्रीराम विद्वत हे उपस्थित होते. यावेळी देवस्थानचे सेवक कृष्णा घाडगे, अभिजित कुलकर्णी, सुरेश सुरवसे, शंकर तोडकरी, रामेश्वर गाडे तसेच गायकवाड उपस्थित होते.
सेलू तालुक्यातील डासाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भीमगीतांचा कार्यक्रम मंगळवार तीस एप्रिल रोजी संपन्न झाला.
सेलू तालुक्यातील डासाळा रामनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जानूविना रंगच नाय फेम राणी मस्के यांच्या बहारदार जल्लोष भीमगीतांचा कार्यक्रम मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी संपन्न झाला. यावेळी उद्घाटक साईराज बोराडे, जयसिंग शेळके, रामभाऊ वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजक सुनील हिवाळे, दिलीप आकात, भीमराज गोटे, बालकिशन साळवे, शुभम कदम आदींची उपस्थिती होती. यावेळी सुप्रसिद्ध गायिका राणी मस्के यांनी बहारदार सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती कमिटी अध्यक्ष अनिल हिवाळे, उपाध्यक्ष बाळू भाले, सचिव गौतम पारवे, प्रभाकर घोडे, नामदेव गवारे, लतीफ सय्यद, दीपक खंदारे, शिवाजी घोडे, शिवाजी कांबळे आदींनी पुढाकार घेतला.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री गुरुकुल या शाळेतील अकरा विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र झाले आहेत.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल या शाळेतील अकरा विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र झाले आहेत. मागील अकरा वर्षांची यशाची परंपरा कायम राखत याही वर्षी पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत अकरा विद्यार्थी यश संपादित करून जास्तीत जास्त विद्यार्थी पात्र ठरण्याचा मान कायम राखला आहे. इयत्ता पाचवी मधून शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी घोडके अनुष्का दीपक, रुद्र मनोज राठोड, कलशेट्टी सोहम सचिन, हत्ते भक्ती प्रसाद राठोड, अथर्व विलास हक्के, अमोल सिद्ध बेलन सिद्ध, गायकवाड ओंकार रुक्माजी, शिंदे अथर्व किसन, हांडगे समृद्धी हेमंत, कोरे शर्वरी एकनाथ, कापसे श्रेया मुकेश या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख भाग्यश्री गोरे, शिवराज भुजबळ, रामेश्वर सावंत, अनुजा कुलकर्णी, ज्ञानेश्वर बंडकर, पुष्पा लामतुरे यांचे मार्गदर्शन लाभले. यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र कानडे, सचिव डॉक्टर नागनाथ कुंभार, संचालिका डॉक्टर रुपाली कानडे, मुख्याध्यापक लक्ष्मण नरे, मुख्याध्यापक शिवराज भुजबळ यांनी अभिनंदन केले आहे.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे ठळक बातम्यांची. लोकशाहीच्या चार स्तंभात न्यायपालिकेचे स्थान अनन्यसाधारण. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांचे न्यायालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनाप्रसंगी प्रतिपादन. जिल्हाधिकाऱ्यांनी हाती झाडू घेऊन केली बोरामणी मतदान केंद्रावर स्वच्छता. मतदान जागृतीसह केंद्र परिसरात स्वच्छता मोहिमेचा केला शुभारंभ. काँग्रेसने इंदिरा गांधींच्या काळात केला संविधानात बदल. काँग्रेसचा हा काळाकुट्ट इतिहास, अमर साबळेंचा गंभीर आरोप. आणि पूर्व वैमनस्यातून तिघांनी मिळून एकास केली बेदम मारहाण. बेडरपूल इथे रात्रीच्या सुमारास घडली घटना. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.